मकर संक्रांतीच्या निमित्ताने सोलापूर शहरातील बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरामधील देवाच्या चांदीची आभूषणे यंदाच्या वर्षी प्रथमच पॉलिश करण्याचे भाग्य गोकर्णकर मित्रपरिवाराला मिळाले आहे. एकंदरीत या सेवेसाठी मंदिराचे पुजारी हिरेहब्बू आणि परिवाराकडून आम्हाला संधी उपलब्ध करून दिली आहे. या कार्यामध्ये आम्हा गोकर्णकर मित्रमंडळीच्या वतीने मल्लिकार्जुन मंदिराच्या गाभाऱ्यातील तसेच परिसरातील सर्वच आभूषणांना पॉलिश करण्याचे ठरले असल्याचे Jantarajya News चॅनलशी बोलताना सांगितले. हे दागिने पॉलिश करताना नितीन गोकर्णकर, दत्तानंद गोकर्णकर, अनिल गोकर्णकर, विलास रायकर, सज्जन अणवेकर, दत्तानंद पाऊसकर, रोहन वेर्णेकर, रोशन वेर्णेकर, शिवम पाऊसकर, साईनाथ वेर्णेकर, गिरीधर वेर्णेकर यांना सेवा करण्याचा लाभ मिळाला आहे.
नमस्कार, मी नितीन गोकर्णकर. नितीन गोकर्णकरतर्फे यंदाच्या वर्षी सीतारामेश्वर यात्रेनिमित्त जे मल्लिकार्जुन मंदिर आहे, याचे आम्ही मंदिराची साफसफाई म्हणा, मूर्ती म्हणा, देवाची उत्सव मूर्ती, जे यात्रेनिमित्त लागतं जे देवाचे सामान आहे, तो आम्ही पॉलिश करून देवाची सेवा केलेली आहे. यंदाचं आमचं हे पहिल्यांदा वर्ष आहे. हे करण्यासाठी आम्हाला मंदिराचे पुजारी विनोद हब्बू यांचे आम्हाला सहकार्य लाभले. हे कामासाठी आम्हाला आमचे जे मित्रवर्ग आहेत, त्यामध्ये विलास रायकर आहे, नितीन गोकर्णकर आहे, दत्तानंद गोकर्णकर आहे, अनिल गोकर्णकर, दत्तानंद पाऊसकर, साईनाथ वेर्णेकर, रोहन वेर्णेकर, सज्जन अनवेकर यांचे आम्हाला सहकार्य लाभले. हे करताना आम्हाला मंदिराचे पुजारी, सगळं पुजारी म्हणा किंवा लोक.
नमस्कार, मी विलास रायकर. दरवर्षीप्रमाणे आम्ही आत्तापर्यंत रूपाभवानी मंदिर, शिवगंगा मंदिर, राघवेंद्र मंदिर ह्या मंदिराचे आम्ही दरवर्षी चांदीचे दागिने साफसफाई, पॉलिश वगैरे करून करता. संक्रांतीच्या निमित्त ह्या वर्षी आपल्याला ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या मल्लिकार्जुन गुरु यांचे गुरु मल्लिकार्जुन महाराज यांच्या चांदीच्या दागिन्याचे साफसफाई करायचे भाग्य आम्हाला ह्या वर्षी पहिल्यांदाच मिळाले आहे. हे भाग्य करताना आमचे ह्या ग्रुपचे मेन मेंबर नितीन गोकर्णकर परिवारातर्फे आम्ही सर्वजण मिळून
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.